प्रत्येक मराठी महिन्यांप्रमाणे त्याच्यातले सण आपण दाखवलेले आहेत चित्राने. वेगवेगळ्या प्रिंट आहे, माय किचन माय रूल्स, खाने में क्या बना, सध्या खूप ट्रेंडिंग चाललेला आहे वाण म्हणून द्यायला.
वाव.
आपल्याकडे याच्यावर ऑफरही आहे, वाण म्हणून द्यायची असेल तर.
ऑफर आहे? ते सुद्धा आपण देऊ शकतो.
हो, रिटर्न गिफ्ट साठीही आहे. हो, युनिक, वेगळं काहीतरी.
काहीतरी युनिक, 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 वेगळं काहीतरी.
त्याच्यात तुम्ही फ्रीजलाही लावू शकता मॅग्नेट्स म्हणून. ह्याला पाठी मॅग्नेट्स पण दिलेले आहेत.
हा हा
हे पूर्ण मराठीमध्ये आपलं कॅलेंडर आहे. याच्यामध्ये आपल्याला मोठी साईज हवी असेल तरी करून मिळेल. हे असं सरस्वतीमध्ये आपल्याकडे फ्रेम्स आहेत.
वाव,
हे आपण दसऱ्याला पूजेसाठी वापरू शकतो.
या ट्रेंडिंग मध्ये आहे सध्या खूप.
खूप जास्त स्टेन्सिल्स आहेत त्या. ही देवघरासमोर काढण्यासाठी आहे. बॉर्डर लाईन आहे आपल्याकडे.
हा हा हा
त्याच्यानंतर हे असं वाण म्हणून द्यायला हेही आपल्याकडे ऑप्शन म्हणून आहे. 150च्या आहेत, याही तुम्हाला ऑफरमध्ये 120 ला मिळतील.
MDF मध्येच आहेत ना?
MDF मध्येच आहेत, याही रियूज.
MDF मध्ये
ह्याच्यामध्ये ही सगळी खरी फुलं एक प्रोसेस करून ड्राय केली जातात आणि रेझिन मध्ये यांना प्रिझर्व केलं जातं.
ड्राय करून.
नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी आपल्याला MDF मध्ये काही कलेक्शन शेअर करणार आहे. तर एका एक्झिबिशन मध्ये मी ह्या ताईंचा स्टॉल कव्हर केलाय. तर ताईंच्या स्टॉलवरती आपल्याला फ्रीज मॅग्नेट, चैत्रांगण रांगोळ्या, त्याचप्रमाणे MDF मध्ये रांगोळ्या, टेन्सिल्स, त्याचप्रमाणे आपल्याला रेजिन आर्ट मध्ये ज्वेलरी सुद्धा पाहायला मिळेल. तसेच आपल्याला वधूवरांसाठी रेजिन आर्ट मध्ये फोटो फ्रेम बनवून पाहिजे असतील त्या सुद्धा मिळतील. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव सोनाली भोगले.
हा
माझ्या ब्रँडचं नाव आर्ट एमॉर.
हा हा आपला ब्रँड आहे.
हो, आपल्याकडे सगळे MDF based products आहेत.
आणि आपल्याकडे कोणते प्रोडक्ट आहेत? MDF based आहेत.
आपल्याकडे MDF मध्ये फ्रीज मॅग्नेट्स आहेत, त्याच्यामध्ये व्हरायटी आहे आपल्याकडे.
हा.
हे असं नवीन आपल्याकडे मराठी कॅलेंडर आलेलं आहे. प्रत्येक मराठी महिन्यांप्रमाणे त्याच्यातले सण आपण दाखवलेले आहेत चित्राने. ह्याच्यामध्ये हे आपल्याकडे फोटो प्रिंट मध्ये आहे, तसंच 3D मध्येही आहे. यांची रेंज 100 टू तुम्हाला 350 पर्यंत जाईल. त्याच्यानंतर आपल्याकडे हे वदनी कवळ घेता आहे.
वदनी कवळ घेता.
हो, वदनी कवळ
अच्छा, आपण किचन मध्ये वगैरे लावू शकतो का?
किचन मध्ये फ्रीजला लावण्यासाठी आहे हे.
हा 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 हा
त्याच्यानंतर हे थोडेसे फनी कोट्स मध्ये मॅग्नेट्स आहेत आपल्याकडे.
वाव, MDF मध्येच आहे.
MDF मध्येच आहे सगळ्यामध्ये.
अच्छा, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रिंट आहेत का?
हो, वेगवेगळ्या प्रिंट आहे. माय किचन माय रूल्स, खाने में क्या बनाऊ,
वाव, आता वाण वगैरे त्याला खूप छान ऑप्शन आहे संक्रांतीसाठी.
खूप छान ऑप्शन आहे. हे सध्या खूप ट्रेंडिंग चाललेलं आहे वाण म्हणून द्यायला. आपल्याकडे याच्यावर ऑफरही आहे, वाण म्हणून द्यायची असेल तर.
ऑफर आहे?
हो, एक डझन पेक्षा जास्त असेल तर आपल्याकडे ऑफर आहे ह्याच्यावर. हे जे 100चे आहेत हे तुम्हाला 80 ने पडतील आणि हे विथ तुम्हाला सेपरेट पोटली पॅकिंग मध्ये मिळणार गिफ्टिंगसाठी.
हा हा अच्छा,
आपल्याकडे हे सुंदर असं फोर्क स्पून मध्ये आईचं स्वयंपाकघर आहे.
वाव,
ह्याच्यामध्ये व्हरायटी आहे मॉम्स किचन, मम्मी दा ढाबा म्हणून.
हे लाकडी आहे का?
लाकडी आहे, सगळे MDF based products आहेत.
MDF. आणि काय प्राइस आहे त्याची?
हे 150चे आहेत.
150.
हो.
150.
त्याच्यानंतर आपल्याकडे राजमुद्रा आहे. राजमुद्रा मॅग्नेट्स आहेत. ह्याच्यामध्ये मोठी साईजही आहे आपल्याकडे अवेलेबल. हे असं माय किचन माय रूल्स आहे.
ट्रॅव्हल कोट्स मध्ये आहे.
किंवा कोणाला आपल्याला रिटर्न गिफ्ट वगैरे द्यायचं असेल ते सुद्धा आपण देऊ शकतो.
हो, रिटर्न गिफ्ट साठी आहे.
काहीतरी युनिक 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 वेगळं काहीतरी.
हो, युनिक, वेगळं काहीतरी. त्याच्यानंतर हे आपल्याकडे असं मराठीमध्ये पूर्ण कॅलेंडर आलंय.
वाव, कॅलेंडर.
हे तुम्ही हँगही करू शकता किंवा तुम्ही फ्रीजलाही लावू शकता. मॅग्नेट्स म्हणून याला पाठी मॅग्नेट्स पण दिलेले आहेत.
हा हा
हे पूर्ण मराठीमध्ये आपलं कॅलेंडर आहे याच्यामध्ये. हे नेक्स्ट इयर तुम्ही याचं जे काही नेक्स्ट 2026 ला कॅलेंडर तुम्ही लावू शकता.
अच्छा, खूपच छान आहे. आणि काय प्राइस आहे याची?
हे 300 ला आहे.
300 ला आहे.
हो. त्याच्यानंतर ही अशी आपल्याला वॉल हँगिंगला फ्रेम आहे, लाभले भाग्य आम्हास बोलतो मराठी.
हा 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 मॅग्नेट आहे मागे,
नाही, हे आपण वॉलला लावू शकतो किंवा टेबल फ्रेम म्हणून हो, टेबलवरती ठेवू शकतो.
टेबल वरती ठेवू शकतो.
हे असं स्वामींचं आहे आपल्याकडे.
हा हा
ह्याच्यामध्ये कस्टमाइज करून मिळतं आपल्याला. मोठी साईज हवी असेल तरी करून मिळेल. हे पण तुम्ही भिंतीला किंवा तुमच्या दरवाजाला वगैरे लावू शकता.
हा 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 खूप छान.
त्याच्यानंतर आपल्याकडे मराठी कॅलेंडरमध्ये या फ्रेम्स आहेत, ग्लास फ्रेम मध्येही बनवून मिळतात आपल्याकडे. ह्या तुम्ही टेबललाही ठेवू शकता, तुम्ही वॉलला.
ह्याच्यामध्ये साईज कस्टमाइज करून मिळेल ना?
येस, ह्याच्यामध्ये आपल्याकडे 32 इंचेस पर्यंत साईज करून मिळेल.
मिळेल.
नंतर हे असं सरस्वतीमध्ये आपल्याकडे फ्रेम्स आहेत.
वाव,
हे आपण दसऱ्याला पूजेसाठी वापरू शकतो.
या ट्रेंडिंग मध्ये सध्या खूप.
खूप जास्त, खूप जास्त.
हा, खूप छान.
त्याच्यानंतर इथे आपल्याकडे MDF मध्येच रांगोळीच्या स्टेन्सिल्स आहेत. हे येस, ह्या अशा आपल्याकडे Rangoli, हो, कलर फक्त फिल करायचे याच्यामध्ये, वरतून Rangoli टाकायची आणि स्टेन्सिल्स आहेत त्या.
MDF मध्ये हा हा कलर फिल करायचे आहेत ना फक्त?
ही देवघरासमोर काढण्यासाठी आहे.
हम्म हम्म हा हा हा
बॉर्डर लाईन आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर हे असं वाण म्हणून द्यायला हेही आपल्याकडे ऑप्शन म्हणून आहे. स्वस्तिक डिझाईन्स आहेत, पावला आहेत, स्वस्तिक आहे, जास्वंद.
याच्यामध्ये डिझाईन्स आहेत ना खूप साऱ्या? आणि काय रेंज आहे इकडे?
हे 30 ला एक आहे, तुम्हाला 100ला 4 मिळतील. ह्या 100ला 4 मिळतील.
30 ला एक, 100 ला 4. हा हा हे सुद्धा छान आहे रिटर्न गिफ्ट वगैरे द्यायला, वाण वगैरे द्यायला.
त्याच्यानंतर हो, रिटर्न वाण म्हणून द्यायला हे आपल्याला 80ला एक आहे, 150ला 2 आहेत.
आणि इकडे काय रेंज आहे?
आणि तुम्हाला जर काही क्वांटिटी मध्ये हवं असेल तर आपल्याला 70 ने पडतील.
70 ने.
हो.
अच्छा.
त्याच्यानंतर आपल्याकडे अशा मॅट्स आहेत बॉर्डर लाईन मध्ये, त्याच्यावरही आपल्याकडे ऑफर आहे.
हा हा हा
ही पूर्ण बॉर्डर तुम्हाला 2 पावलं, एक स्वस्तिक, पूर्ण बॉर्डर इथपर्यंत पूर्ण बॉर्डर 350 ची तुम्हाला ऑफर मध्ये 300 पर्यंत मिळून जाईल.
अच्छा, ही पूर्ण पावलापासून इथपर्यंत. हा हा ऑफर मध्ये 300 पर्यंत मिळेल.
हो हो हो
अच्छा, आणि जर सिंगल हे घ्यायचं असेल तर
सिंगल असेल तर या 230च्या 2 आहेत, ऑफर मध्ये 200ला 2 मिळतील.
200 ला 2 मिळेल.
हो, ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त रंग भरायचे. ह्या रांगोळीमध्ये ना आपल्याला खाली बसायची गरज नाही, Rangoli झाडूने भरायची गरज नाही.
रंग भरायचे, गरज नाही. हा
तुम्ही आरामात घरात बसून याच्यामध्ये रंग फिल करू शकता.
हा
ही तशीच नेऊन बाहेर ठेवायची जशा या ठेवलेल्या आहेत. आणि या कम्प्लिटली रियुजेबल आहेत, पोर्टेबल आहेत.
बरोबर. रियुजेबल आहे.
हो, कम्प्लिटली रियुजेबल आहे.
अच्छा, हा
यात आपल्याकडे शुभलाभ आहे, असं पंतीचं आहे, पावला आहे, स्वस्तिक आहे. हेही वाण म्हणून द्यायला खूप छान ऑप्शन आहे.
द्यायला छान आहे, छान ऑप्शन आहे.
ह्याच्यावरही आपल्याकडे वाण म्हणून द्यायचं असेल तर ऑफर आहे.
ऑफर आहे, ऑफर आहे.
हो, या आपल्याला 40 ने पडतात, तुम्हाला वाण म्हणून द्यायला हवे असेल तर 30 ने पडतील. हो.
ह्या पट्टी बॉर्डर मध्ये आहेत. प्लस आपल्याकडे या मोठ्या रांगोळ्याही आहेत.
वाव.
या 150च्या आहेत, याही तुम्हाला ऑफरमध्ये 120 ला मिळतील.
MDF मध्येच आहेत ना?
MDF मध्येच आहेत, याही रियुजेबल आहेत, पोर्टेबल आहेत.
MDF मध्ये. याच्यामध्ये डिझाईन्स आहेत.
हो, ह्याच्यामध्ये आपल्याकडे बरी एवढी सगळी व्हरायटी आहे डिझाईन्सची, भरपूर साऱ्या डिझाईन्स आहेत आपल्याकडे.
वाव, खूपच छान आहे. याच्यापेक्षा सुद्धा मोठे साईज मिळतील का?
ह्याच्यामध्ये 24 इंचेस पण आपल्याला मिळतील कस्टमाइज करून.
मिळतील.
ही आता स्पेशल हळदी कुंकूसाठी आलेली Rangoli आहे.
ही छान आहे. हा हा
प्लस आपण असं कलर फिल करूनही करून देतो.
ही पण छान आहे.
हे आपल्याला 250 पर्यंत कलर फिल करून अशा मिळतील.
अच्छा, आणि जर नॉर्मल घ्यायची असेल तर?
हो, नॉर्मली घ्यायची असेल तर 120ला, 150च्या ऑफरमध्ये 120 ला मिळणार.
120 ला. आणि जर कलर फिल करून पाहिजे असेल तर 250 ला.
250ला. हो, कोणतीही घ्या, ह्या 12 इंच मधले कुठलीही घ्या, 250 पर्यंत तुम्हाला कलर फिल करून मिळणार.
कोणतीही घ्या, कोणतीही घ्या.
त्याच्यानंतर आपल्याकडे हे रेझिन प्रोडक्ट्स आहेत. रेझिन मध्ये ही बोटॅनिकल ज्वेलरी आहे. ह्याच्यामध्ये ही सगळी खरी फुलं एक प्रोसेस करून ड्राय केली जातात आणि रेझिन मध्ये यांना प्रिझर्व केलं जातं.
ड्राय करून.
ह्याच्यामध्ये आपल्याकडे रेंज 120 पासून स्टार्टिंग आहे ते 520 पर्यंत आपल्याकडे पूर्ण सेटमध्येही अवेलेबल आहेत. पेंडंट्स आहेत. असे रेंज आपली 120 स्टार्टिंग टू 520 पर्यंत आहे.
आणि रेंज काय? 520 पर्यंत.
हो, हे आपल्याकडे झुमकामध्ये आहेत.
अच्छा.
हे असे जस्ट हँगिंग मध्ये आहे.
खरी फुलं आहेत नाही?
खरी फुलं आहेत सगळी.
खरी फुलं आहेत. अच्छा.
पूर्ण हे कम्प्लिटली रेझिन आर्ट आहे. प्लस आपण रेझिन मध्ये कोस्टर्स वगैरेही बनवतो, बुकमार्क्स बनवतो, नेमप्लेट्स बनवतो.
वाव, हे पण छान आहे.
हे असे स्टडही आहेत आपल्याकडे.
वाव, वेअर केल्यानंतर काहीतरी असं वेगळं वाटणार.
येस, खूप छान दिसतात ते घातल्यानंतर, काहीतरी समथिंग व्हेरी डिफरंट.
खूप छान, खूप छान, खूप छान. हो हो हो
हे असे स्मॉल मध्येही आहेत.
स्मॉल मध्ये आहेत ना?
येस,
खूप छान.
हे असे बोटॅनिकल मध्ये आपल्याकडे पेंडंट्स आहेत. 300, हो, 300 350च्या रेंज मध्ये आहेत.
पेंडंट्स आहेत. हा हा रेंज मध्ये आहे.
हे घातल्यावर खूप सुंदर दिसतात. तुम्ही जीन्सवर वेअर करू शकता किंवा तुम्ही तुमच्या वेस्टर्न ह्याच्यावर ट्रेडिशनल वर.
याच्यावरती आपण इयरिंग सुद्धा मॅचिंग करू शकतो ना?
येस, तुम्हाला पूर्ण सेटही मिळेल ह्याचा.
आणि 350,
तुम्ही जर का तसं ऑर्डर केली तर पूर्ण सेटही बनवून मिळेल. येस, 300 to 350.
350 ची रेंज आहे ना?
हे आपल्याकडे असे पूर्ण सेट्स आहेत.
वाव,
ह्याची रेंज 520 आहे.
520.
येस, हे असे स्टोन्स मध्येही आहेत.
खूप छान. हे पण छान आहे.
हो, आणि हे घातल्यावर खूप सुंदर दिसतात.
खूप छान, सुंदर दिसणार.
येस.
खूप छान. हा आपला ब्रँड आहे ना?
येस, आपला ब्रँड आहे.
आणि एवढे प्रोडक्ट आपल्याकडे मिळतील.
हो, आपण रेझिनच्या कस्टमाइज फोटो फ्रेम्सही बनवतो, बुकमार्क्स बनवतो, कस्टमाइज पोस्टर्सही बनवतो.
पोस्टरची बनवून.
येस,
इकडे फ्रीज मॅग्नेट आहेत ना?
हो, फ्रीज मॅग्नेट्स आहेत. हे आपल्याकडे इथे केळीच्या पानावर अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे.
केळीचं पान. वाव वाव, खूप छान.
हे सुद्धा आपल्याला गिफ्टिंगसाठी वगैरे खूप छान ऑप्शन आहे.
आता वाण वगैरे द्यायला खूपच छान आहे.
वाण म्हणूनही त्याला छान आहे. हे असं अन्नपूर्णा म्हणून लिहिलेलंही आहे.
खूप छान.
आपलं सरस्वती आहे.
सरस्वती आहे,
सरस्वतीमध्ये आपल्याकडे विथ मंत्रही आहे आणि नुसती अशी प्लेटही आहे.
प्लेटही आहे.
हो, आणि हे आपल्याकडे असं सरस्वती आणि महासरस्वती पण आहे.
अच्छा, स्वामींचे सुद्धा आहेत ना?
हो, स्वामींचं आहे. स्वामींचे फ्रीज मॅग्नेट्स आहेत आपल्याकडे.
आणि रेंज काय इकडे?
रेंज आपली 100 पासून स्टार्टिंग आहे.
100 पासून स्टार्टिंग.
हो, प्लस हे असं अन्नपूर्णा मंत्रही आहे आपल्याकडे.
अच्छा, चैत्रांगण रांगोळी आहे ना ही?
हो, चैत्रांगण रांगोळी आहे. हे तुम्ही फ्रीज मॅग्नेट म्हणूनही वापरू शकता, देवघरासमोरही ठेवू शकता.
ठेवू शकता.
हो हो, ह्याच्यामध्ये साईज तुम्हाला करून मिळते.
याच्यामध्ये साईज मिळते? साईज करून मिळतील ना?
हो.
अच्छा. आणि ही स्वामींची ही आहे ना, फ्रेम आहे ना?
हो, ही फ्रेम आपल्याला हव्या त्या साईज मध्ये करून मिळेल, कस्टमाइज.
हा, करून मिळेल.
हो.
अच्छा. किंवा आपण काच वगैरे सुद्धा लावू शकतो ना फ्रेम करून?
हो, लावू शकतो आपण, डबल टेपनेही चिकटवू शकतो.
चिकटवू शकतो ना?
Yes,
तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे ताईंच्या स्टॉल वरती.
thank you so much.
ताई, आपला नंबर सांगा.
7045807678.
अच्छा, हे आपले सोशल मीडिया हँडल्स आहेत ना?
हो,
तिकडे कलेक्शन वगैरे पाहायला मिळेल ना?
तिथे मिळेल.
तर स्क्रीनवरती मी ताईंचा नंबर शेअर करेन, तर दिलेल्या नंबरवरती आपण ऑर्डर करू शकता. कस्टमाइज वगैरे करून मिळेल ना?
हो, कस्टमाइज करून मिळतं.
Thank you.
Thank you.